कधी तुझ्या फॅमिलीबद्दल तू काही वाचली?
चल आता तू पाहिजे पूर्ण तिकडं चीटिंग नाही रे.
येडे.
वेफर्सवरती टाक असे आणि मग उलट करून ठेव.
पेपर हातात घे आणि तो पेपर लाव. म्हणजे तिला असं तिचे चेहरे वेडेवाकडे होतील ना खाताना.
त्याची टेस्ट आली पाहिजे.
अजून लाव, अजून लाव.
लावलं हो.
मी टेस्ट केलाय ना ते. दोन
त्या पेपरवरती नाही खाणार.
आवर तास झाला.
थांब थांब. एक कमीच वेळ लावला.
तुला समजावण्यात मला जास्त वेळ गेला.
हे बघ, असं, असं लाव.
तीन झाले. ते हालत असेल तर थांबतो आम्ही. हालत नाही ना काही.
Done, done.
हम्म. तुझा हात पुरणार नाही. तिला एवढा वेळ लागायला मी विसरले. तू चांगला कर. आता तुझी एक लाईफ लाईन गेली. सेम लोन कर.
हे नको ना जाताना काय मगाचपासून एकाने पासून
आवर असं द्या.
मला आवडतं पासिंग आहे.
स्वतःच स्वतःला किती पण करायचं मस्त छान.
आपल्याला आवडता ज्या गोष्टी त्या केल्या पाहिजे.
समोरच्याला त्रास होईल.
त्यांना नाही त्रास होत. तुम्हाला त्रास होतोय?
कशाला नाही म्हणते त्या
तू म्हणतेस की नाही? हो.
ते सोडून खाऊ थंडी लागायची.
<laughs> देशमुख आहे विजय सुद्धा नाही.
सेकंड लाईफ लाईन गेली आहे.
मी इतकं छोटं छोटं लावलंय तुझ्या वेफर्सना, तुला कळणार पण नाही लावलं तुला.
हम्म. त्याची लॉजिकली मी जिंकली आहे, पण ठीक आहे आता काय आता पर्याय का
आता राहिलं
राहिलं तेच आहे.
संपलंच नाही.
तिला मिळालंय तिचं.
खरं मी जिंकलाय, पण ठीक आहे आता खाऊन टाकतो.
She knows.
नको म्हणा. चालेल.
हे हे चांगलं हे चांगलं आहे
तेव्हा तर भंगार.
तेव्हा दिसतंय
का? बघ बघ एवढं लावलं.
कोणता मारून खाणार?
अरे मीठ काय झालं वेड्यासारखं? मीठ नाही ते, लवंग आणि गुळ आहे.
लवंग आणि साखरेची पावडर आहे.
पाणी.
ते पॉइझन आहे आमचं. आणि मी जिंकलो.